नमस्कार. आषाढ महिना आला की आईची लहानपणापासून ठरलेली रेसिपी गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या, तर तीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथे मी एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गरम पाण्यामुळे गूळ लगेच विरघळतो, म्हणून इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. आता इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालूयात आणि तीन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आणि व्यवस्थित चमच्याने आपण हे मोहन मिक्स करून घेऊयात. थोडंसं थंड झालं की आता आपण हे मोहन आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित एकजीव करायचं आहे, म्हणजे ज्या आपल्या गव्हाच्या पुऱ्या आहेत त्या अगदी खुसखुशीत होतात. मोहन व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे मूठ वळायची, मूठ वळली की समजायचं आपलं मोहन परफेक्ट पडलेलं आहे. त्यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे आणि दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. थोडीशी इथे मी जायफळ पावडर घालते, तुम्ही विलायची पावडर घातली तरी चालेल. आणि जे गुळाचं पाणी आपण केलं होतं ते गाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळामध्ये काही काडी कचरा असेल तो आपल्या पुऱ्यांमध्ये जाणार नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं आहे घट्टसर गोळा. आणखीन अर्धी वाटी पीठ इथे मला लागलेलं आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, छान अगदी घट्टसर गोळा मळून झालेला आहे. त्यातला एक छोटा गोळा घेऊया आणि लाटून घेऊया. चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अर्धवट लाटून झाल्यानंतर त्यावर वरच्या बाजूनी आणि खालच्या बाजूनी खसखस लावून घ्यायची आहे आणि पुन्हा थोडीशी लाटणी फिरवायची आहे, म्हणजे आपली खसखस जी आहे ती तेलामध्ये पडणार नाही. दोन्ही बाजूनी खसखस लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण लाटून घेऊया. हे बघा, व्यवस्थित आपली लाटून झाली आहे. थोडीशी जाडसर ठेवायची आणि आपण ग्लास किंवा वाटीच्या मदतीने अशा पुऱ्या पाडून घ्यायच्या. एक एक लाटली तरी चालेल, पण मी एक मोठी लाटून अशा छोट्या छोट्या गोल पुऱ्या पाडून घेते. छान अशा आपल्या पुऱ्या पाडून झाल्यात. अशाच मी सर्व पुऱ्या पाडून घेते. तेल मीडियम तापलेलं आहे, त्यामध्ये खरपूस अशा पुऱ्या आपण तळून घ्यायच्यात. हाय फ्लेमवर ह्या पुऱ्या तळायच्या नाहीत, कारण आपण ह्या पुऱ्यांमध्ये गूळ वापरलेला आहे, त्यामुळे अगदी मंद आचेवर खरपूस अशा पुऱ्या तळून घ्यायच्यात. मस्त अशा बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर सुरेख रंग आलेला आहे. मस्त अशाच सर्व पुऱ्या मी तळून घेते. सर्व पुऱ्या मी तळून घेतल्यात. तुम्ही पण अशी रेसिपी करा आणि आवडल्यास माझ्या रेसिपीला म्हणजे आईच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.